हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आज आपण श्रीकृष्ण जन्माष्टमीची पूजा कशी करायची किंवा श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी कशी करायची तर ते आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर कृष्ण जन्माष्टमीची पूजा करायला काही सामान मी इथं घेतलेलं आहे. तर इथं बघा, मी फुलं घेतलेले आहे, तुळशीपत्र घेतलेलं आहे, पाणी, पंचामृत, नैवेद्यासाठी इथे बा गोपाळकाला घेतला आहे, दही, लोणी, श्रीकृष्णांची छोटीशी मूर्ती घेतलेली आहे. तर एवढं सर्व साहित्य मी इथे पूजेसाठी घेतलेलं आहे. तर इथे बघा, मी एक चौरंग मांडून घेतलेला आहे. तर चौरंगावरती मी लाल वस्त्र अंथरलेला आहे. नंतर त्याच्या बाजूला एक दिवा लावून घेतला आहे आणि दिव्याचीही हळदी कुंकू वाहून पूजा केलेली आहे. आणि अशा प्रकारे मी झुला बनवून घेतलेला आहे आणि इथे पाळणा लावलेला आहे. त्या पाळणावर मी फुलांच्या पाकळ्यांनी तो सजवलेला आहे. तुम्हाला जसा जमेल तुम्ही इथे तो सजवू शकतात. बाळकृष्णांचा जन्म हा रात्री बारा वाजता झाला होता आणि म्हणूनच रात्री बारा वाजता आपण सुद्धा बाळकृष्णांचा जन्म साजरा करत असतो. पण त्याआधी आपल्याला या बाळकृष्णांना फुलांमध्ये लपवायचं आहे. जन्माष्टमीच्या दिवशी संध्याकाळी सातच्या सुमारास तुम्ही बाळकृष्णांना या प्रकारे फुलांमध्ये लपवायचं आहे, कारण त्यांचा जन्म हा रात्री बारा वाजता होणार आहे. तोपर्यंत बाळकृष्ण फुलांमध्येच लपून राहणार आहे. रात्री बारा वाजता बाळकृष्णांना आपल्याला फुलांमधून काढायचे आहे. म्हणजेच याचाच अर्थ असा की आता बारा वाजता बाळकृष्णांचा जन्म झालेला आहे. रात्री बारा वाजता बाळकृष्णांना फुलांमधून काढायचे आहे आणि त्यानंतर आता बाळकृष्णांना आपल्याला स्नान घालायचे आहे. तर आधी इथे मी पाण्याने स्नान घालणार आहे, त्याच्यानंतर पंचामृताने स्नान घालणार आहे आणि त्याच्यानंतर परत पाण्याने स्नान घालणार आहे. अभिषेक घालताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा जप करायचा आहे आणि जप करता करताच आपल्याला बाळकृष्णांचा अभिषेक घालून घ्यायचा आहे. तर इथे बघा, आता पंचामृताचा अभिषेक झाल्याच्या नंतर परत मी शुद्ध पाण्याने मूर्तीला अभिषेक घालून घेणार आहे. स्नान घालून झाल्यानंतर बाळकृष्णांना मऊ वस्त्राने पुसून घ्यायचं आहे. वस्त्राने पुसून झाल्यावर बाळकृष्णांचा शृंगार करून घ्यायचा आहे. म्हणजेच त्यांना छानसं वस्त्र घालून घ्यायचं आहे, हार घालून घ्यायचा आहे. तुमच्याकडे मुकुट असेल तर तुम्ही तोही घालायचा आहे. शक्यतो बाळकृष्णांना इथे मोर मुकुट घालायचा आहे. तर इथे बघा, अशा अशा प्रकारचा ड्रेस आहे माझ्याकडे बाळकृष्णांसाठी, तो मी घालून घेते आणि त्याच्यानंतर बाळकृष्णांना छोटासा हार घालून घेणार आहे आणि मुकुटही घालून घेणार आहे. आता आपल्याला बाळकृष्णांना चोपाळ्यामध्ये बसवायचं आहे. आता या बाळकृष्णांना चोपाळ्यामध्ये बसवल्याच्या नंतर आपल्याला त्यांना चंदन लावून घ्यायचं आहे. त्याचबरोबर हळदी कुंकूही वाहून घ्यायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहे, फुलं अर्पण करायचे आहे आणि त्याच्यानंतर बाळकृष्णांना आपल्याला तुळसही अर्पण करून घ्यायची आहे.
त्याच्यानंतर आपल्याला बाळकृष्णांना धूप दाखवायचा आहे, दीप दाखवायचा आहे आणि अशी संपूर्ण पूजा झाल्याच्यानंतर आपल्याला बाळकृष्णांना झोका द्यायचा आहे. येत असतील तर पाळणाही म्हणायचा आहे. जर तुम्हाला पाळणा येत नसेल तर तुम्ही मोबाईलवर लावूनसुद्धा बाळकृष्णांना झोका देऊ शकता. पूजा झाल्याच्यानंतर आपल्याला बाळकृष्णांना नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यात तुम्ही दही, बाळकृष्णांची आवडती लोणी आणि गोपाळकाला अशा सर्व पदार्थांचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि नैवेद्य दाखवून झाल्याच्यानंतर आपल्याला आरती करून घ्यायची आहे. तर बघा, अशा प्रकारे तुम्ही घरीच बाळकृष्णांची जन्माष्टमी साजरी करू शकता. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.